Hello guys, welcome to new blog. तर गाईज, तुम्हाला तर माहिती आहे, कालच जग्गूभाईचं बैल आणले आपण रावण. एक नवीन खरेदी मुंबईमध्ये, म्हणजे वलोली गावामध्ये डायरेक्ट पनवेल रायगड ठाणा गाजवणार बैलाचं नाव. आणि जस्ट खूप जास्त पाऊस पडतो. काल जसं घरी आलो तसं पाऊसच चालू आहे. आज दुपार झाली तरी पण पाऊस काय थांबत नाही. लोणावळ्याला कसली बापा कसलं थंडी वाजतो लोणावळ्याला. दुपारचे तीन वाजलं तरी पण धुका दिसत नव्हता काही पुढचा. दोन दिवस लोणावळ्याला होतो, नुसतं फिरताव. आज जरा घरी आहो. दुपारचे एक वाजता उठल्याव, आता चाललं इथं आंघोळ लावून. जगूबाईला फोन केला, जगूबाई इथंच आहे. बघूया बायलाचं काय वाटतं. जगूबाईला बोललो, जगू माझं पावाची इच्छा झाली, पण तू ये बोलतो इकडं. इकडं जरा वातावरण थंड आहे, तिकडं लोणावळ्याला लय थंड वातावरण आहे बाबा, बेकार. आता आपण परत दोन तीन दिवसांनी भाऊ कधी जायचे जायचे परत इकडे इकडे दर्शनाला जायचे परत आपल्याला. आता जस्ट चाललो जग्गू जाऊन बघूया आपल्या रा रावणचा काय कसं काय चालले. आणि बाजा बैल सुद्धा इथंच आहे. यो बघा गोठा, लवकरच जगूबाई तयार आहे इथं. किती वाजता आले? सातला का दोनला? रातचे रातचे तीन वाजले इथंच आहे.
तीनला दोनला.
योच आहे तो बैल आपला रावण आणि तो बाजा. बाजा दाखवतो तुम्हाला. बाजा सुद्धा एवढाच होता, आता तो जाम मोठा झालाय. बाजा खाता खाऊ दे खाऊ दे. बघायला भेटेल आपल्याला दररोज बैला तरी.
मारतो.
हे पण खातं, कालच आणले.
एक भरा चारा माझा नाही, नुसतं इथं चिखल नका करू, समजलं का? आणि.
मित्रांनो, गरबा बघायला जायचं प्लॅनिंग होती आज. रेडी होऊन राहिलेलो पण नाही गेलो. मगाशी खूप जास्त पाऊस होता आणि खूप जास्त पाऊस झालेला आहे. आता जरा पाऊस थांबले तर जरा आपल्या मित्राला चाललो, कालू भाई, कालू डॉनने आपल्याला बोलले जरा काम आहे, तर तिथं चाललो. बघूया काय बोलतो तो. गाईज, हा ब्लॉग डायरेक्ट उद्या एंड होईल, उद्या चालू करतो डायरेक्ट पूर्ण. गाईज, हा ब्लॉग म्हणजे <clears throat> आज काही शूटच नाही केला, त्यामुळे उद्या कामाला चालले. उद्यासून दररोज तो उद्यासून ब्लॉग दररोज बनवेल आणि या ब्लॉग थोडा मोठा होईल, अजून काही टेन्शन घेऊ नका. अजून ब्लॉग चालू आहे, तुम्ही कंटिन्यू राहा. आणि डायरेक्ट आता सकाळी भेटू, तुम्ही कंटिन्यू राहा. The next day आलोच चायला चाललो कामा हो, आता दररोज कामाला जायचा. आणि जगूबाई आपले पुढंच आहे, बायला जवळ थांबले आता. तर नुसतं बायला जवळ भेटेल तर आपल्याला दुसरा कुठं. आणि आपण पण खूप जास्त प्रेम भेटलेलं आहे आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये, जेव्हा आपण घेतलेला होता चाकणमधून बैल, बैल खरेदी करताना जो ब्लॉग टाकलाय, खूप जास्त प्रेम भेटलं आहे. असंच प्रेम असू दे. आणि बैलगाड्याचे आपल्या शर्तींचे व्हिडिओ बनवले, मस्त पब्लिक बघतं आणि ते पण बनवत जाऊ आपण आता.
शर्तीनं जात जा, हप्त्यातून एक दोन ब्लॉग तरी येतील बैलांचं शर्तींचं. बाकी बाकी असंच काम आवलं आपलं रेग्युलर डेली ब्लॉगिंग असतं आपले. आता जगूभाई इथंच आहे बैलाजवळ. रावण तुम्हाला काय एक सांगू का त्यांनी कसं बैल घेतले? त्याने ना ते सोन्याचे वाले होते त्याच्या चार, त्या विकल्या आणि मग बैल घेतला. डायरेक्ट चारला वाल्या विकल्या, घालायला पण नाही ठेवलं त्यांनी. कारण बोलतो नाद करायचा, नाद करतोय तो. आणि इथंच आहे त्याचा वाडा. इथं दोन बैल आहे आणि एक ते रावण आणि एक ह्यो काय रे नाव याचं, नाव विसरतो. थांब, थांब, बाजा. बाजा बाजा पण खूप कडकनाथ बैल झाले आता तयार, रेडी रेडीमेड. त्याला हांदेला छोटा आणि कसं झाले आता किंग मेकर. बघा इथंच आहे आपलं जग्गू. हे बघा बैलाला पाणी पाजतं, पाणी का नाही पेत रावण आणि बाजा. बघ बघ वा, असंच राहा, गरमा गरम असंच राहा. दोघं गरम झाले नाही का रे?
कोकम सरबत पाहिजे का?
कोकण सरबत या रावण. चला आता कामाला जायचं आपल्याला. खूप जास्त पाऊस पडतो रावण बोललो असेल. मुंबईमध्ये आले, पाऊस थांबला ना रावणाला दिवशी. हल आधा ते अजून आधा ते आणि बारीक आहे. एक कमेंट आली ती पुढचे पाय बोलतो गाठ आहे. हे त्या दिसताना ते कुठे गेले?
बाजूची बघ.
या का खातं मुंबईचं खाणं अजून बादशाहनी तो एक ये कसला मोठा झाले रागम बघतो. ये ये य ये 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 ये. व्ह्यू सगळं कसं झालं ब्लॉगला?
काय
अकरा सबस्क्राईब भेटले त्या ब्लॉगवर.
आणायला गेली होती ना
एक हजारच्या वरती.
मला लय मला
दोन्ही बैल खायला धजल्यान. आणि ह्यो बाजा बैल पण असाच होता छोटासा, तेव्हा त्याला आणलेला दोन वर्ष अगोदर. आणि आता बघा कसला झाला तगडू. खाना आणला का कानाची कोण कधी आणायचे? बुधवारी.
आणि परत थांबत नाही अंड्याची.
चला आता आपल्याला जायचे कामाला आणि संध्याकाळचे भेटू डायरेक्ट बैलांजवळ वापस.
ला आंघोळ आंघोळ करायला लागेल याची, जरा नवीन आहे त्यामुळं आता थंडाचा रात्रभर
नाच नाच त्याला जवानी
नवीन आहे त्यामुळं त्याचं जरा आता आंघोळ पवायला दिलं ना, पवायला नेलं ना तर रात्रभर थंडाचा निसता <laughs> वजन का वजन कमी कमी व्हायचा.
नाही जवान
थोडा दिवस थांबू दे.
नाही जवानी गावाली
आता आता याची सध्या सध्या आंघोळ करायची दोन तीन उद्या साधी नॉर्मल आंघोळ, त्यानंतर डायरेक्ट पवन द्यायला अशी नाही, डायरेक्ट आपल्या सोबत आरपार आरपार आला पाहिजे डायरेक्ट पवत.
हे
जग्गूभाई काय मच्छीचे निसलू पाटी आखी धरायला.
जवानी गावाली काय त्याला
हा नवीन आहे म्हणून त्याला दाखवलं त्याची जवानी पावर. पाहुण्या बैलाला मास्टर बनवायचे. यो लांब एक पाहून टाकले एक फूट लांब होईल बैल बघ.
ना
बघा माझ्या बैलाने केलेली मेहनत बालते बघा.
काय बघून.
काय आता आलो काम आपल्यासोबत आहे विनायक भाई.
ओम साईराम.
विनायक भाई तुला कसं वाटलं बैल जग्गू भाईचा?
एक नंबर, कडक, एकदम कडक. एक पण बोल तो धावलाच पाहिजे. एक नंबर,
कडकनाथ बैल घेतले जग्गू भाईने आणि विनायक भाईला दाखरला. आता जस्ट ब्लॉग एडिट करत त्याला दाखरला.
एक नंबर कडक झाले बैल, एक नंबर आहे, पडलाच पाहिजे.
हा शर्तीने येशील ना?
शर्तीना येईल शंभर टक्के.
वाटलं हो.
वाट लावू.
अरे पगार घेऊन ये पाटी.
हम्म पगार आणीलच.
गड्डी गड्डी घेऊन ये गड्डी.
कधी असले अंतरम
तुला घ्यायचे बैल?
नाही.
बैलाचा पिल्ला पालशील का?
बैलाचा पिल्ला इथं जागा पाहिजे ना.
बैलाचा पिल्ला, बैलाचा पिल्ला होता का?
बैलाला गाईला होता ना व
बघ मस्त की घे तू एक बैल का घोडा घ्यायची तुला? काय घ्यायचे?
नाही बैल.
किती पायांचं?
त्याचं नाव ठेवीन मी सोन्या.
सोन्या. नंबर
नंबर एकतीस एक्केचाळ.
एकतीस एक्केचाळ.
हा
चालेल. आणि जग्गूच्या बैलाचं नाव काय आहे?
काय रे, माझ्या पण लक्ष नाही. बाजा, माझ्या नाव बाजा, एक नंबर आहे.
आ बाजा दुसरं आहे. आणि जग्गूच्या बैलाचं नाव काय?
काय रे, बरंच काहीतरी बोललास ना तू.
रावण.
रावण, रावण बाजा.
रावण बाजा. ओलील गावात नाव गाजवणार, किंग मेकर.
हम्म King maker.
Guys यो आपला विनायक भाई कलंबोलीचा खूप ब्लॉगला सपोर्ट करतो. याच्या ब्लॉगला कमेंट असतात, सगळे ब्लॉगला कमेंट असतात, बाईचे लाईक असतात. पहिले सगळे ब्लॉग टाकलं का कमेंट डायरेक्ट येतो ना.
कडक कडकनाथ.
कडकनाथ बोल. एक हजार सबस्क्राईब होऊ दे, सांग माझ्या किती करू.
लाय मजा करू.
एक हजार सबस्क्राईब होऊ दे काय आपलं लवकरच.
एक हजार काय दोन हजार झालं पाहिजे.
मागच्या ब्लॉगला एकदम चांगले व्ह्यूज गेले आणि आपल्या ब्लॉगला तर व्ह्यूज जात राहिले. लवकरच एक हजार सबस्क्राईब होतील. आणि धन्यवाद तुम्हाला आत्तापर्यंत पण आत्ता पण इथपर्यंत तुम्ही साथ दिली. झिरोपासून आज साडेआठशे पोचले हो. अजून पुढे जायचे आपल्याला. थांबायचं ना काहीच, दररोज ब्लॉग करतो मी ना हार मानणार आता.
काय बोलशील विनायक भाई?
हार मानाची नाही.
हां, जरा काम काम आहे आम्ही आता संध्याकाळी जाऊ बायला जाऊ.
हारला तो गेला, जिंकला तर ठीक.
आज लवकर सुट्टी होईल इथून. जगू तिकडे कामाला आहे. यापसाईन कलंबोली डायरेक्ट कामाला आहे अभि गोल्डाऊन चांदलाचं नाही. विनायक भाई, विनायक तुला किती किती वर्ष आलं तुला इथं कामाला आहे तू?
कडक एकदम. चावलांचं. अं, वर्ष नाही, सहा का सात महिने झाला आता.
परमनंट होशील ना आता पुढच्या महिन्यात?
होईन. पक्का.
Permanent fix.
हे मी काय बोलतोय ऐक ना, अं, विमानतळामध्ये भरती चालू झाली.
विमानतळामध्ये विनायक भाईनी फॉर्म भरले हा? भरले ना?
भरला पक्का.
विमानाला हात करायचा असा, तिकडे जा तिकडे जा असा बोलायचा.
त्या बाजूला पण
पाठोश पाठोशील इकडे कलंबोली त्याला घुसाचा या याच्याने याला याच्यामध्ये बोला वरचा
नाही. पाठवून तर डायरेक्ट ओवल्या साईडला वचा ओवला डायरेक्ट टेकाला.
विनायक भाई आता येणार शर्तीनं. आणि गाईज आजचा ब्लॉग
ओम साईराम गाईज, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि गाईज आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे आपले डेली ब्लॉग असतात, डेली रुटीन. चला तर गाईज, बाय बाय, टाटा.